बघा, पावसात चरतंय ते, पाऊस चढतंय. ही पवनचक्की आहे बघा, शेरड इथं चाललाय, ट्रॅक्टर भरतोय ते बघा. इकडून तुम्हाला दाखवतो. आणि कोणी मोडलं करंजाची भाळी. इकडं असं झाडाखाली आलं बघा, हे ट्रॅक्टर खाली बायका बसले ते. बघा, बायका बसले ते. ते बघू शकता, बायका बसल्या ते पावसात ट्रॅक्टरच्या आणि हे चांगलं झालंय पाऊस. हे मी शेरड विहिरी तर असं मस्त आहे की नक्की झाल्यावर दिसतंय सगळं. आ, पाऊस पडल्या पाण्यात कसं दिसतंय. जिंगू जिंगू मुंगू जिंगू मुंगू हे म्हशी बसल्या त्यावर ह्या लावणात. बघा. आम्ही गुरासनी पाणी ह्याला डबं ठेवलंय बादली की धुयाला उन्हाळ्यात. बघा हे मसर बघून येतो मी, कारण की उगाच काहीतरी उद्योग व्हायचा मसरांचा. बघा हे आम्ही पाणी घातले असं चार करून. हा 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 तिकडून पाणी येतं वरनं. शेरड हे दोन्ही म्हशी पावसात बसल्या ते. हे हे गड बसले ट्रॅक्टर मध्ये बघा, हे पावसात बसलेत निवांत पैकी. पाऊस येतोय, कागद टाकला घेवडा आहे आलेलं न्यायला त्यांनी. हे आपले हे काय सारखं त्याने म्हशी बस शेरड आता हलणार नाही ते लगे लगे. आलाय कमी, पण हे काय कळ नाही, ह्या पावसाचं पडायला लागलं म्हणजे येतंय. बघा बाबळीचं झाड सकाळी धुतले काय काय या, पण आता अनेक आलंय तर अजून दोन निघल्या. मस्त आहे की. जाळीचं वावर काय काय जणांची पेरायची राहिली ती ह्या पावसामुळं. ते आमच्या अण्णाची बघा करामती, असं शेंड शेंड तोडून टाकलं. बघा वावर काय पेरायची ती ह्या पावसानं. आम्ही पेरलं या काय आता. हे बघा इकडं असायच्या खाली मस्त बाकी आहे, पाऊस लागत नाही सहजासहजी आत. बघा इथं तुम्हाला आता एवढा पाऊस दिसतो, इकडं सगळं दिसतंय ना एवढं सगळं हे ओलं बघा दिसतंय. आणि इथं आतमध्ये तुम्हाला दाखवतो कोरडं ठण नाही आहे का, हे साईडनं पडतंय, लय भारी आहे हो का आता इकडं का आहे का, हे असं कोट असल्यावानीच आहे. तर आपण बी आता इथंच असं बसणार आहे आडुशाला. तर बघा आपला व्हिडिओ गुरु चरत्यात मस्त आहे की पाऊस पडतोय झिम झिम ग. ये रे रे पावसा तुला देतो पैसा, पाऊस झाला पैसा आला खोटा, असंच काहीतरी आहे. <laughs> मला बी नाही म्हणायला. पहिली अनाची प आम्ही लहान होतो तेव्हा म्हणायचो ये रे रे प ये रे रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. असं पहिले आम्ही लहान होतो तेव्हा असं म्हणायचो. आणि पहिलं लय पाऊस पडायचा. शिंगणापूरवर उतरला पाऊस आणि आम्ही इकडून गुरं घेऊन हल्लो. तिथं पाऊस शिंगणापूरवर असला आणि इथं आम्ही हल्लो इथनं गुरं घेऊन, तर आम्हाला एक कासराभर जास्तपर्यंत पाऊस गाठत होता. मग किती पिढनं पाऊस प येत होता. आणि पहिला ह्याच्यापेक्षा मोठा पाऊस होता ना, नऊ सलग नऊ नऊ दिवस पाऊस पडत होता. आता उघडं झाक उघड झाक पाऊस येतोय म्हणून बरं आहे. <laughs> वाढलेच पण कमी होय नाही. काय बघा ही ताल पावसानं ताली तर नुकसान की बऱ्याच केल्या त्या. बघा ही ताल ही पडली आहे. पावसात तरी गाया चरते त्या या. बघा आपला व्हिडिओ आणि कमेंट करून नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद भावांनो, असा सपोर्ट करा.